तुम्हाला मी आता आपल्या बागेतलं बघा हे झाड दाखवते. ही बघा खारुताई. एक मला वाटतं काहीतरी साडेबारा पावणे एकच्या दरम्यान तो घरी आला. असं मला एवढं मला टेन्शन आलं रात्री की काय मी आणि भोपळ्या बनवणार आहे. पास्त्यावरती ना हे थोडेसे बघा चिली फ्लेक्स आहेत ना ते आम्ही टाकतोय.
हे बघा डोंगरांची रांग कशी शिस्तीने चालले. इकडनं अशी लाईनीत तिकडे त्या साईडला चालले. आणि हे डोंगर ना खूप डेंजर आहेत हा. एक पण चावलं ना पायाला, बापरे खूप त्रास होतो मग. कसे लाईनीत त्यांचं काम चालू आहे. आता उन्हाळा चालू आहे ना, मग पावसासाठी सगळं पाहिजे ना खाणं पिणं, त्याच्यामुळे सगळं असं शिस्तीने लाईनीमध्ये सगळं जमा करतात.
हा घ्या, खाल्लं तू शेरू? खा बेटा खा. खा गुड बॉय बनायचा जरा घ्यायचं, खा लवकर. छान आहे ना तू? हा खा खा. मग संध्याकाळी तुला ना आणि आपला आईस्क्रीम देणार ना संध्याकाळी, रात्री आपण आईस्क्रीम खायचं. हा तुला हवंय अजून? भूक लागली ना, आई कामात होती ना बेटा. खा खा, खप्पा करा खप्पा करा. गुड बॉय गुड बॉय वाघ्या माझा गुड बॉय. मी भरू मी भरू. आज पण तू जाऊन चिखलात लोळून आला, तुला काय किती बोलायचं. हा गरमी होते, खाली ठेव, माझा हात दुखला बघ, पाणी झाडामुळे माझा हात दुखतोय. खा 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 खा, गुड बॉय, खा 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 बेटा, खा खा, खप्पा करा. कोण नाही आले?
अरे काय खेरू धर, खेरू काय खपा कर, खपा कर, थोडं संपवायचा छान बघूया. खेरू काय खेरू खा खा. <laughs> नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज ना खूप वेळ गेला तुमच्या समोर यायला, म्हणजे तुमच्याशी बोलायला. आता वाजलेत माहिती आहे का किती? मला वाटतं नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत, कारण आज पाण्याचा टाईम होता, झाडांना पाणी वगैरे घालायचं होतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला. एक मिनटं जरा नळ बंद करते. आणि आता आम्ही चाललेले आहे बागेमध्ये फुलं जमवायला, देवपूजा करायची आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात. आणि ना जामसुद्धा आपल्या बागेमध्ये तयार झालेले आहेत, ते थोडेफार काढायचेत, तर करिश्माला सांगून नंतरला काढणार आहे. आणि तुम्हाला मी केळी दाखवली का? मला वाटतं दाखवली वाटतं केळी आपली एक पोसवली वेलची केळ ह्या साईडची बघा. आजचा दुसरा दिवस आहे. आता हळूहळू केळे पण आपल्या आता धरायला लागलेले आहेत, कारण पाणी वगैरे आता असं व्यवस्थित मिळते केळीला आपल्या. चला, आज ना खूप दमायला झालं मला, कारण आहे ना एवढं झाडांना पाणी वगैरे घालत होतं ना, जाम हालत खराब झाली माझी. चहा वगैरे पण मी उशिरा प्यायली. आणि मोगरा हा बघा, हा मोगरा आता आपलं जे मागचं दार आहे ना, मागची पडवी, तिकडचा मोगरा कधीही न फुलणारं झाड फुललेलं आहे, त्याच्यामुळे मला असा विशेष आनंद होतोय आहे. इतक्या कळ्या पहिल्यांदाच धरलेल्या आहेत या झाडाला. मोगराच मोगरा आहे सध्या बागेमध्ये आपल्या. चला करूया. आणि दुसरी पण घरातली कामं करायची, चण्याची डाळ वगैरे ना ती जरा सुकत घालायची उन्हामध्ये, दळण काढायचे चण्या डाळीचं. काल गहू दळले, आज चण्याची डाळ, असं आळीपाळीने. आणि नंतरला चक्की साफ करायची. चक्की साफ करायला बराच वेळ जातो, ते एक सगळ्यात मोठं टास्क चक्की साफ करायचं. चला सुरुवात करूया. तर तुम्हाला मी आता आपल्या बागेतलं बघा हे झाड दाखवते, तगर. जेव्हा गावी आलो त्यावेळेस सर्व पानं ह्याची पिवळी पडलेली, एकही कळी नव्हती. आणि ते झाड बघा आज कसं कळ्यांनी भरलंय. एक दोन फुलं ना फुललेली आहेत, सफेद रंगाची फुलं. हे बघा, ह्याला ना वास नसतो. तगर तगर म्हणजे किती बघा कळ्या बघा आल्यात, किती मस्त छान झाले. इतकी फुलं काढलेत, सगळे फुलं ना काढून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. आणि मागच्या वेळेस बघा हे झाड कटिंग केले ना, ते पण बघा कसं मस्त असं त्याला फांद्या वगैरे फुटलेल्या आहेत. ही बघा इतकी छान अशी फुलं आपल्या बागेतली निघालेली आहेत. आज जास्वंदी पण आहे, मोगरा आहे, चाफासुद्धा आहे. हा बघा चाफा. आणि ही रुद्राक्षाची फुलं, त्यात मुंगी पण आहे. आणि आवाज येतोय ट्रॅक्टर आलाय.
आणि हे बघा चंगू मंगू आपले इथे झोपलेत. ह्यांची एक स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे, पण मला आधी देवपूजा करून घेते आणि मग तुम्हाला सांगते. आणि हा बघा चिकलू परत चिखलात लोळून आला आहे. ह्याला किती पण आंघोळ घातली तरी चिखलातच जातं इथे. हे बघा देवपूजा आपली झालेली आहे.
तू आण.
सुंदर दिसतं देवघर आपलं बघा.
म्हणून तू लबाड आहेस हा लय.
आता अजिबात तो हे करत नाही बघ, बरोबर पितोय तो.
काय नाही, त्याला भूक लागते, पण तो ना काय करतो माणूस माहितीये, माझ्याजवळ नाटक करतो, पण माझ्या पाठीवरती जाऊन लपणार आणि मग मी असं पकडायला गेली ना की माझ्याशी मस्ती करत राहतो तो.
हां हां
त्याला त्याला बरोबर हे करतो, घाबरून राहतो आणि मला हलक्यातच घेतो, मला हलक्यातच घेतो तो.
नाही बा आता बघ बरोबर बघ कसं पितोय बघ.
माझ्या पाठीत जातो, उभा राहतो.
हां
आरोहीला विचार हवा तर ती इथे बरोबर मध्ये जाणार. मी इथून पकडायला गेली ना की या साईडला जाणार, मग इथून पकडायला गेली की त्या साईडला.
बस पियाला बघ, तीन चमचे पिया,
नाही भरलं त्याचं पोट भरलं बघ, आता गेला ना पाठीवरती.
तीन चमचे पिया.
लबाड
ही सारखी सारखी भरवत राहते, पण त्याला भूक कशी लागेल.
सारखी सारखी भरवत राहते ना, तो नाटक करतो, त्याला पियायचं असतं.
आण आणि इकडे आण त्या खारुताईला.
ये मोनू, बघ मोनू बोलले की कसं येतो, त्याला समजतं मी मोनू बोलते.
ही बघा खारुताई एकच राहिली हो खारुताई, एक आमची खारुताई ऑफ झाली.
मोनू
चांगलं आता व्यवस्थित झालं ना.
हा चल बाहेर जाऊया आपण फिरायला.
बिचार.
असं अंगावरून दे बाहेर.
चला बाई पोटा पाण्याचं बघा नाश्त्याचं.
हा.
आमच्याकडे लाईट गेले, सोमवार आहे ना त्याच्यामुळे लाईट गेले.
उजेड असणार की.
आणि आज आम्ही नाश्त्यामध्ये बघा हा पास्ता बनवते. तो कुणाला ना मुंबईवरून येताना घेऊन आलेला आमच्यासाठी, त्याच्यामुळे आज हेच बनवते. आणि भोपळ्या बनवणार आहे. तर त्याने इथे तयारी करायला घेतलं नाही. तुम्हाला अंधार दिसेल कारण लाईट गेले ना आमच्याकडे.
टॉर्च चालू करा मला.
ए चल आपण ते जाम काढूया. आम्ही चाललोय जाम काढायला.
हे तू त्याचं दूध असंच हो, चालू ठेवून पळाला.
बघा टोपले घेतले. चला बाबा तुम्हाला शेरूची आणि वाघ्याची गंमत सांगते. जाम हैराण करतात दोघंजणं. रात्री तुम्हाला काय सांगू, रात्री जेवून खाऊन झाले. तुम्हाला बघा मागे मी सांगितलं होतं की दोघंजणं गायब झाले, रात्री साडेनऊ वाजता आले, संध्याकाळी गेले तेव्हा. त्याच्यामुळे आता संध्याकाळचं ना सोडत नाही दोघांना पण, बांधून ठेवलं असतं. आणि मग रात्र झाली ना का मग जेवून बिवून म्हणजे तेव्हा रात्र अंधार पडला का सोडते मग. तर रात्री मग सोडलं आम्ही आणि जेवण वगैरे झालं त्या दोघांचं. आणि आम्ही जेवायला बसलो होतो, बाहेरच बसलेलो पडवीमध्ये. आणि कधी दोघंजणं गायब झाले आम्हाला माहीतच नाही पुन्हा. आणि किती टेन्शनमध्ये आम्ही. हा वाघ्या आला अकरा वाजता घरी आणि शेरू मला वाटतं काहीतरी साडेबारा पावणे एकच्या दरम्यान तो घरी आला. आम्ही ना बाहेरच्या लाईटी सगळं चालू ठेवलेल्या आणि दरवाजे बंद केले होते. आणि मला काय वाटलं काय माहीत नाही, मी रात्री एक वाजता उठली, म्हटलं बाहेर येऊन बघूया की आलाय की नाही तो, कारण मला झोपच लागत नव्हती. आणि मग मी एक वाजता बाहेर आली एकटीच आणि बघितलं तर हा इथे समोर आणि त्याच्या जागेवरती बघा इथे झोपला होता त्या मातीमध्ये. असं मला एवढं मला टेन्शन आलं रात्री की काय मी आता करू, आणि असं झालं होतं मला खूप, मला असं एकदम रडवेळीसारखे झाले होते मी.
म्हटलं तेवढं रात्री म्हटलं ह्यांना कुठं शोधायला जाणार, पण नशीब तो आला म्हणून. असे दोघंजण बघा हैराण करतात. आज मी ही गोष्ट तुमच्या शेअर करते कारण मला बऱ्याच वेळा कमेंट येतात, जेव्हा मी त्यांना बांधून ठेवते त्यावेळेस पण कमेंट्स येतात की ताई त्यांना बांधून ठेवू नको, आणि सुट्टं ठेवलं तेव्हा पण कमेंट्स येतात की ताई त्यांना जास्त असं सुट्टं ठेवू नको. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे करावं तर काय करावं असं मला प्रश्न पडला आहे सध्या. पण आता मी विचार केला आहे की आता बघा त्यांना बांधून ठेवलं आहे, त्यांना थोड्या वेळाने सोडते, कारण ते आता ऊन आहे ना, तर उन्हाच्या टायमाला कुठे जाणार नाही. तर संध्याकाळ झाली का आता बांधून ठेवणार आणि रात्री साखळी डायरेक्ट जेव्हा आम्ही झोपू ना तेव्हा त्यांना घरातच सोडणार आहे. कारण रात्री कसं मी एक वाजेपर्यंत मी जागी होते आणि कसं मी तो टाईम काढला आहे माझं मलाच माहिती आहे. खूप जाम आम्ही टेन्शनमध्ये होतो. हे दोघंजणं शोधायला पण गेले होते, भोप्या आणि करिश्मा. तर वाघ्या भेटला, वाघ्या आला, वाघ्या इथे होता, जवळ होता, तो आला. पण शेरू रात्री उशिरापर्यंत असा गायब बघा होता, त्याच्यामुळे खूप रिस्की आहे ते, रिस्की खूप आहे. तर कुणालच्या बाबांना मी सांगितलं तर ते म्हणाले की त्यांना आता संध्याकाळच्या टायमाला तू बांधून ठेवत जा, काही दया वगैरे करायची नाही, दरवाजा बंद करायचा रात्रीचा आणि मग त्यांना घरात सोडून द्यायचं. तर चला आता हे जाम आहे ना आपल्या इकडचे तयार झाले ते काढून घेते. आज भोप्या पण घरी आहे ना, त्याने अजून खाल्लेला नाही हे जाम, काल ठेवला होता पण ते राहिलं त्याचं खायचं. ए ये गं लवकर, करिश्माला बोलवते. हां सोड त्याला झाडावर सोड खारुताईला.
जातो जातो नाही जाणार तो बघ, घाबरतो तो बघ.
तर हे बघा हे आता ना काढून घेऊया आपण, जेवढे पण तयार झाले ते सगळे काढून घेते. कारण मला ना बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई ते जाम तयार झाले तुम्ही काढा म्हणून.
ते बघा, हे बघा मामी त्याला बोली झाडावरती जातो तो अंगावरती चढतोय.
घाबरतो ना अजून खारुताई आमचे, घाबरते अजून, ते त्याच्या अंगावरच असते दोघांच्या, खाली उतरायला मागत नाही. सोडायचंच असं थोडा थोडा वेळ, ऐकलंच का गं असं थोडा संध्याकाळ टायमाला.
हा चावला चावला चावतो, झाड चावतोय ते नवीन बघतोय ना.
हां सोड ना, सोड ना फांदीवर सोड त्याला जरा.
डायरेक्ट फांदीवरती सोडू. ये बेटा ये ये असं इथे नाही जाणारच नाही तो.
हां
ते बघा रिटर्न फिरतो माझ्या अंगावरती.
हां सवय नाही ना.
हे घे, घे. काय जाम बघ, जाम बघ, जाम कोणते काढू, हे काढू.
काढ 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 चल. हां तयार झाले काढ फटाफट चल.
काय झालं तुला?
हे बघा इतके काढले आता आम्ही जाम.
आणि आमच्या खारुताईला
कीड आहे ना, एक कीड पण भेटली आम्हाला, वेगळीच कीड होती ना ग, कशी विचित्र होती बाबा, ती मारून टाकली ती.
हा
हा बघा त्या किडीने जाम पण खाल्लेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हा बघा फेकून दिला जाम आम्ही. आणि ती कीड अशी वेगळीच अशी होती. विचार विचार असेल ह्याच्या खाली जाऊ दे, ते कुसून ते होईल. एका भोप्या ह्याच्यात काय काय टाकलं रे?
काय नाही, पाणी आहे, तेल आहे, मीठ थोडासा टाकलं.
हां आणि मीठ नाही टाकलंस ना? ह्याला कुठला पास्ता बोलतात का करिश्मा? करली करली पास्ता आहे,
कुसीला काय कुस कुसली काहीतरी आहे,
पुसली पुसली पुसली
पुसली पास्ता, काय माहिती कुठला तरी आहे तो.
कुसली नाही कुसीली काहीतरी आहे.
आता हा जरा ना उकळायला ठेवलाय, उकडून घेणार अगोदर.
पुसली.
आणि दुसरं काय काय टाकणार?
तू एवढूसा तुकडा
तर हा बघा, हा पास्ता इथे ना उकळलेला तो सगळा गाळून घेतला आहे. ही शेजवान चटणी आणलेली आहे मार्केटमधनं. आणि साहित्य बघा, टोमॅटो, कांदा, सिमला मिरची आणि काय लसूण पण घेतले ना, लसूण कुठे आहे?
आला आणि लसूण बघा.
हे बघा, हे आलं आणि लसूण चेचून घेतलेले, मिरची पण टाकले मग तिखट.
मग तिखट नका नका.
आणि ते सॉस सगळे चायनीजचे सगळे सॉस, म्हणजे विनेगर आहे, सोया सॉस आणि चिली सॉस. आणि इथे कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता फोडणी करून
तर इथे पास्ता बनवायला सुरुवात केली, म्हणजे सुरुवात केलेली भोप्याने, पण नंतर तो म्हणाला की करिश्माला की तू फोडणी कर. पण नंतर पुन्हा ते त्यांचं डिसिजन चेंज झालं आणि मग भोप्याने इथे पास्ता करायला सुरुवात केलेली आहे. आता व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे, कारण काय झालं की फोडणीचा प्रचंड असा आवाज रेकॉर्ड झाला होता. म्हणजे त्यांना कसं शूटिंगचं अजून जमत नाही ना, त्याच्यामुळे सगळा आवाज त्यात रेकॉर्ड झाला होता. आणि म्हणून मग मी आज व्हॉइस ओव्हर करून तुमचे शेअर करते ही रेसिपी. नाहीतर छान प्रकारे त्यांनी रेसिपी शेअर केली होती भोप्याने, पण म्हणजे बोलला पण होता तो क्लिपमध्ये, पण फोडणीचा इतका आवाज की आज मला व्हॉइस ओव्हर करावं लागते. तर इथे ते तेलामध्ये बघा टाकलं आलं, लसूण, मिरची पेस्ट टाकले, कांदा टाकलं आणि चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आणि परतून झाल्यानंतर त्यात सिमला मिरची टाकायची, ती चांगली परतून घ्यायची. आणि ही जी सिमला मिरची आहे ना ती आपल्या बागेतली आहे. आणि टोमॅटो टाकायचा, व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं. आता पास्ता बनवतो आहे भोप्या, म्हणजे तुम्हाला असं वेगळं असेल वाटेल की काय काय त्याला येतं करता, तर भोप्याला सगळं जेवण करता येतं, खूप छान प्रकारे त्याला येतं आणि त्याला आवड आहे विशेष म्हणजे जेवण करण्याची. आता ही एक गोष्ट तुमच्या शेअर करते मी त्याच्याबद्दल. ते इथे बघा सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत, म्हणजे तिखट मसाला थोडासा, पिझ्झा सॉस असतो तो पण टाकलेला आहे, परत शेजवान चटणी असते ना तीसुद्धा टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आणि असं व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं. तर बॅकग्राऊंडला तुम्हाला बघा आवाज येत असेल तर वाऱ्याचा आवाज, म्हणजे आता व्हॉइस ओव्हर करायला घेतला आहे आणि इतका प्रचंड वारा सुटला आहे की तो आवाज पण थोडाफार बघा रेकॉर्ड होणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणजे सॉरी बोलते या गोष्टीसाठी. तर सर्व बघा मसाले टाकून झाले, पास्ता चांगला असा व्यवस्थित म्हणजे मसाला जो आहे ना तो सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतला. आणि मग हा जो उकडलेला पास्ता होता ना तो सर्व टाकला आणि त्याने चांगला असा बघा मिक्स करून घेतलेला आहे. आता यात अजून सॉसेस टाकायचे बाकी आहेत, म्हणजे चायनीज सॉस असतात ना ते त्यांनी टाकलेले, चिली सॉस टाकले, आपल्या चवीप्रमाणे टाकायचं सगळं. परत सोया सॉस आणि थोडंसं विनेगर, म्हणजे हे जे सॉसेस आपण टाकतो ना पास्त्यामध्ये, म्हणजे कोणत्या पण पास्त्यात तुम्ही टाका, अगदी मॅकरोनी असेल किंवा ते ला लांबड्या बघा पा पास्ता असतो तो, तर ह्या सॉसेसमुळे ना चव एकदम भारी लागते पास्त्याची. तर इथे सगळं सॉसेस टाकून झाल्यानं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. एक दोन मिनटं वाफ येऊन द्यायची झाकण ठेवून आणि आपला पास्ता बघा इथे तयार झालेला आहे.
काय पास्ता ना हां दिसतो तर चांगला आहे.
वाढ. आणि या पास्त्यावरती ना हे थोडेसे बघा चिली फ्लेक्स आहेत ना, ते आम्ही टाकतोय, म्हणजे चवीला पण छान लागणार आणि दिसायला पण छान. आणि हे ओरेगॅनो. आपला पास्ता बघा तयार झालेला आहे. चांगला झाला आहे करिश्मा, हे घे.
हम्म.
खाल्लास पण?
हो, थोडंसं बस.
हा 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 वारा बघा काय मस्त. वा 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 वा, इतकं बरं वाटतंय ना. घरामध्ये इतकं गरम होतंय आणि आमच्याकडे लाईट पण गेली होती. लाईट आत्ताशी आलेली आहे. तर इथेच मी माझं काम करत बसले होते, एडिटिंग माझं चालू होतं. आणि एडिटिंग झाल्यानंतर मी आता इथे बघा काय घेतलं आहे, हे ताक बनवलं होतं, भोप्याने बनवलं आहे ताक. हा, त्यातमध्ये काय काय टाकलं आहे, पुदिना आहे, कोथिंबीर, थोडीशी मिरची, ओवा, काळं मीठ टाकलेलं आहे. आणि असं छानपैकी त्याने ताक बघा तयार केलेलं आहे. दिसायला बघा किती सुंदर, चवीला पण एकदम भारी आहे, कारण मी एक घोट पिऊन बघितलं ना आता. जरा उन्हाळा आहे तर बरं वाटतं असं थंड थंड प्यायल्यानंतर. तर पिते आता. हां, आत्ता मी सांगते, दोघंजण आता घरी नाही आहेत, दोघं पण आता बाहेर गेले आहेत. आज सुट्टी आहे ना, सोमवार आहे आणि सोमवारच्या भोप्याला सुट्टी असते, त्याच्यामुळे दोघंजण आता बाहेर फिरायला गेलेत. आत्ताच गेले, एक पंधरा ते वीस मिनटं झाले. कुठे गेलेत ते मला वाटतं ते कदाचित कुणकेश्वर किंवा हडपीठ असे म्हणत होते. आता नक्की कुठे गेलेत ते मला पण माहीत नाही, पण त्यांना मी सांगितलं की जर का तुम्ही हडपीठला गेलात तर एखादी क्लिप काढून आणा, मला पण आवडेल ते बघायला, म्हणजे तेवढंच माझं पण दर्शन होईल स्वामींचं. तर हा म्हणाले, तर आता बघूया, त्यांच्या जर का लक्षात राहिलं तर आणतील, नाही तर मग विसरून पण जातील, कारण जाण्याची घाई असते, परत येण्याची घाई असते ह्या गोष्टीमुळे. तर दोघांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी ना छोट्या छोट्या क्लिप आहेत ना शूटिंग करून आणलेले आहेत आणि त्याच मी तुमच्या शेअर करते. तर देवगडला जाताना वाटेतच बघा हडपीठ म्हणून गाव लागतं आणि त्या हडपीठ गावामध्ये हे असं इतकं सुंदर स्वामींचं मंदिर इथं उभारलेलं आहे, इतकं सुंदर आहे. म्हणजे मी दोन वेळा ह्या मंदिरात जाऊन आले, पण आपलं मनच भरणार इतकं छान सगळं आहे इथे. तुम्ही जर का देवगड साईडला कधी आलात तर अगदी बोलतात ना हमखास तुम्ही या मंदिराला किंवा मठाला ना तुम्ही भेट द्या, अगदी मन आहे ना आपलं भरून जातं, इतकं सुंदर मंदिर आहे ते. आता हे कुणकेश्वराचं मंदिर बघा, कुणकेश्वर मंदिरसुद्धा भरपूर असं प्रसिद्ध आहे देवगडमधलं. आणि मंदिराच्या बाजूलाच असा समुद्र किनारासुद्धा आहे. ह्या मंदिरातसुद्धा मी एक तीन ते चार वेळा जाऊन आले, खूप सुंदर आहे मंदिर. आणि इथे कुणकेश्वराची जत्रा भरते दरवर्षी. तर गेल्या वर्षी ह्या जत्रेलासुद्धा आम्ही गेलो होतो आणि भरपूर अशी प्रचंड अशी गर्दी इथे असते.
पण मला करिश्मा सांगत होते की मामी मंदिरात अजिबात गर्दी नव्हती यावेळेला. तर तिला म्हटलं आता सीझन नाही आहे ना, त्याच्यामुळे बघा गर्दी नसते. पण आत्ता मे महिना चालू झाला की टुरिस्ट बघा असतात ना, फिरायला वगैरे माणसं येतात ना, त्यावेळेस मग ह्या मंदिरामध्ये गर्दी वगैरे होते. तर थोडंफार जे काय तुमच्या शेअर केलं आहे तुम्हाला आवडेल अशी मी अपेक्षा करते. तर इथे ह्यांचं फिरणं म्हणजे त्यांचा क्लिप बघा मी तिथे शेअर केला आणि माझं घरात काय चालू होतं ते तुम्हाला मी दाखवते थोडंफार. तर ही संध्याकाळची वेळ आहे आणि माझं पीठ दळून झालं होतं. चण्याचं पीठ बघा तुम्हाला मी सांगितलं होतं दळायचं, ते दळून घेतलं आणि नंतरला मग ही चक्की जी आहे ती साफ करून घेतली. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास गेला मला चक्की साफ करायला. तर चक्की साफ करून झाल्यानंतर पूर्ण घराची झाडलोट वगैरे करून घेतली संध्याकाळच्या वेळेस पण. म्हणजे जसं सकाळी मी घर स्वच्छ पूर्ण करते तसं संध्याकाळच्या वेळेस पण झाडलोट केली जाते. आणि नंतरला मग बाहेरची आवरावर म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी लाकडं वगैरे जे काय हवी होती ती सगळी मी एक साईडला करून ठेवली. आज वाघ्या आणि शेरू तुम्हाला बघा समोर दिसतात, दोघांना पण मी आज बांधून ठेवलं होतं. जवळजवळ साडेचार पावणे पाचच्या दरम्यान त्यांना बांधून ठेवलं आणि मग त्यांना म्हटलं सोडायचं नाही असा आज मी पक्का विचार केला होता मनाशी आणि तसंच त्या पद्धतीने सगळं मला आज करायचं होतं. कारण आदल्या दिवशी रात्री म्हणजे जो टाईम मी काढलेला आहे मला इतकं मला वाईट वाटत होतं आणि मी आता काय करू असं मला झालं होतं. कुणालच्या बाबांची मला प्रचंड आठवण होती. म्हणजे असे जेव्हा प्रसंग येतात त्यावेळेस घरात कोणतरी मोठं माणूस हवं असं सतत मला वाटत होतं. म्हणजे कसा तो टायमिंग काढला आहे, म्हणजे नाना तऱ्हेचे विचार माझ्या मनामध्ये येत होते की काय झालं असेल माझ्या शेरूचं, कुठे असेल, काय करत असेल, अशा म्हणजे वाईट विचारांनी डोक्यामध्ये भणभणलं होतं. तर चला आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना.